नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला देखील 11 गुरुवार पूर्ण करायचे आहे. स्वामींची संकल्पना करायची आहे. स्वामींना तुमचे घराणे सांगायचे आहे. हे व्रत नक्की पूर्ण करा. 11 गुरुवार व्रत कसे आणि कधी सुरू करावे? तुम्हाला सुद्धा 11 गुरुवार व्रत करायचं आहे. नक्की हे व्रत पूर्ण करा. ज्या काही तुमच्या इच्छा आहेत ह्या स्वामी नक्की पूर्ण करतात. गुरुवारी व्रताला आपण कोणत्याही महिन्यापासून सुरुवात करू शकतो. फक्त कुठल्याही महिन्याचा पहिला गुरुवारी सुरुवात करावी. व्रत संकल्प आपण पहिल्याच गुरुवारी करायचा आहे. प्रत्येक गुरुवारी संकल्प करायचा नाही. जे काही इच्छा आहे ते तुम्हाला खडीसाखर आणि नारळ अर्पण करून तुम्हाला स्वामींना सांगायचे आहे, ह्या ह्या माझ्या इच्छा आहेत स्वामी, तुम्ही पूर्ण करा. प्रत्येक गुरुवारी आपल्याला संकल्प करायची गरज नाही. स्वामींना तुमच्या इच्छा सांगायची गरज नाही. मी 11 गुरुवार व्रत करत आहे. माझे हे व्रत कुठल्याही अडचणी न येता पूर्ण व्हावेत. आपण प्रत्येक गुरुवारी 11 माळी जप करायचा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा. आपण 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा. त्यानंतर 1 ते 21 अध्याय आपल्याला एका बैठकीत श्री स्वामी चरित्रे सारामृत कथेचे पूर्ण करायचे आहे. तुम्हाला उपवास शक्य असेल तर उपवास करायचा, नाही तर नाही केला तरी चालेल. मनोभावे पूजा करायला महत्त्व आहे. हे व्रत करताना काही नियम आपण पाळायचे आहेत. 3 महिने आपल्याला नॉनव्हेज खायचं नाही. 3 महिने म्हणजे आपलं व्रत पूर्ण होईपर्यंत फक्त गुरुवारी संपूर्ण ब्रह्मचारी राहायचं. होईल तेवढा आपण दुसऱ्यांचं खायचं टाळायचं. एखाद्या गुरुवारी मासिक पाळी, सुतक किंवा विटाळ असेल तर उपवास करत असताल तर उपवास करायचा, नाहीतर पूजा नाही करायची. आपण माहेरी गेलो तरी तिथं पण पूजा नाही करायची. आपण सासरी पूजा करू शकतो. आपले 11ही गुरुवार पूर्ण झाले तर 11व्या गुरुवारी उद्यापन करायचे. 11व्या गुरुवारी शक्य नाही झाले तर त्याच्या पुढच्या गुरुवारी उद्यापन केले तरी चालेल. श्री स्वामी समर्थ.